श्रीमन नारायण वृत्तांत. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री श्रीपादांच्या दिव्य चरित्रांचे मनन करीत श्री शंकर भट्ट चालले होते. नामस्मरण त्यांचे तोंडाने चालूच होते. आपण आता श्रीपादांच्या निवासस्थानाजवळ आलो आहोत, म्हणजे कुरवपूरजवळच आहोत, या आनंदाने ते रोमांचित झाले. रस्त्यावर एक उसाचा मळा दिसला. त्या मळ्याचा मालक खाटेवर बसला होता. तो शंकरभटांना मोठ्या आर्जवाने व नम्रपणे म्हणाला, अहो, थोडा वेळ येथे विश्रांती घ्या, उसाचा रस पिऊन पुढे जा. या, इकडे या. मी थांबलो. त्याने दिलेला रस प्यालो. रस फारच मधुर होता. मी श्रीपादांच्या दर्शनासाठी जात आहे हे ऐकून त्याला फार आनंद झाला. तो सांगू लागला, अहो, माझे नाव श्रीमन नारायण मल्लादी. आमचे गाव मल्ल्याद्रीपूरच. बापनार्यांचे गावही मल्ल्याद्रीपूरच. त्यांचेही आडनाव मल्ल्यादीच आहे, पण ते ब्राह्मण व आम्ही कुंभार आहोत. बापन्नार्य कुटुंबाशी आमची फार जुनी ओळख आहे व जवळचे संबंध आहेत. श्रीपाद श्री प्रभू आठ वर्षाचे असताना आम्ही मल्ल्याद्रीपूर सोडून पिटिकापूरला आलो. त्या गावात आर्थिक परिस्थिती फारच खराब झाली. खूप कर्ज झाले होते. त्यामुळे असलेली स्थावर जंगम इस्टेट विकून सर्व कर्ज फेडले व नेसत्या वस्त्रानिशी आम्ही पिटिकापूरला पोहोचलो. श्री बापन्नार्यांनी आम्हाला जेवायला घातले. फुकटचे खाणे बरे वाटेना म्हणून मी बापन्नार्यांना म्हणालो, तुम्ही आमचे अन्नदाता व प्राणदाता आहात. जेथे फुले वेचली तेथे गोवऱ्या वेचण्याची वेळ आली आहे, म्हणून गाव सोडून आम्ही पिटिकापूरला आलो. कृपा करून तुम्ही तुमची शेती आम्हाला खंडाने दिल्यास आम्ही ती करू, अशी त्यांना आम्ही विनंती केली. त्या दिवशी श्रीपाद बापन्नार्यांकडेच होते. ते म्हणाले, बापन्नार्यांकडे मिळणारे अन्न प्रसादासारखे असते. देवकृपेशिवाय तो प्रसाद मिळायचा नाही. तुमच्या महापुण्यामुळे तुम्हाला हे भाग्य लाभले आहे. त्यानंतर बापन्नार्य म्हणाले, आमची जमीन आम्ही कधीच शेतकऱ्यांना बटाईने करण्यास दिली आहे.
ते त्या धान्य पिकवीत आहेत. तेव्हा काही दिवस थांबा, त्यातून काही मार्ग निघेल. त्यावर श्रीपाद म्हणाले, हे बघा, मी तुम्हाला मुठभर उडीद देतो, याची गाठोडी बांधा व पश्चिमेला जा. तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यावर हे उडीद फेकून द्या. दगडातल्या बेडकाला आहार पोचवणारा जगतप्रभू तुमच्या अन्नोदकांची सोय करणार नाही का? आता तुम्ही निघा, तुम्हाला यश मिळेलच. आम्ही बापनार्यांकडे जेवून उडदाचे गाठोडे बांधून पश्चिमेकडे निघालो. श्रीपादांच्या कृपेने रस्त्यात जेवणाची सोय आपोआपच होत होती. न मागताच आम्हाला अन्न पाणी मिळत होते. आंध्र सोडून आम्ही कर्नाटकात पोचलो. रस्त्यात एक झोपडी दिसली. त्यात एक वृद्ध जोडपे राहत होते. त्यांनी आम्हाला आश्रय दिला. तेही कुंभारच होते. त्याचा एकुलता एक मुलगा सर्पदंशाने वारला होता व नंतर काही दिवसांनी त्यांची सून कृष्णा नदीत स्नान करताना बुडून मेली. त्यांना दुसरी संतती नव्हती. म्हातारपणी त्यांची काळजी घेणारे कुणीच नव्हते. बंधुवर्ग होता, पण त्यांचे लक्ष सर्व त्यांच्या इस्टेटीकडेच होते. त्यांची इस्टेट कशी हडप करता येईल याचाच ते विचार करीत होते. त्यामुळे ते वृद्ध जडपे जोडपे इस्टेट कुणाला द्यायची या चिंतेत होते. आमचा त्यांच्या घरातील मुक्काम वाढतच होता. आम्ही जेव्हा त्यांचा निरोप घेऊन जायचे असे ठरवून ठरवत असू तेव्हा काहीतरी अडचणी येत असत. कधी कुणाला उलट्या, कधी पडसे, त्यामुळे आम्हाला थांबावे लागले. ते वृद्ध जोडपेही आम्हाला बजावून सांगत, आम्हाला बरे वाटल्यावरच निघा. हळूहळू त्यांना आमच्याबद्दल प्रेम आणि वात्सल्य वाटू लागले. आम्हालाही त्यांच्याबद्दल आत्मीयता वाटू लागली. इतक्यात उडीदाचा भयंकर वास येऊ लागला. श्रीपादांनी दिलेल्या उडदाची आता गरज संपली हे जाणवले. त्यामुळे ते उडीद त्यांनी फेकून दिले व तिथेच थांबायचे ठरवले. त्यांच्या बंधुवर्गाला फक्त त्यांची इस्टेट हवी होती, म्हातारे नको होते. इस्टेटीची दोन भागात वाटणी करून ही वाटणी होताच आम्हाला त्या घरातून हाकलून द्यायचे असा बंधुवर्गाचा डाव होता. त्याप्रमाणे बंधुवर्गाने एका ज्योतिषाला घरी बोलावून आणले व त्याला सांगितले की त्या वृद्ध जोडप्याला आमच्या विरुद्ध बोलायला सांग. त्याचप्रमाणे तो ज्योतिषी त्या वृद्ध जोडप्याला सांगू लागला, या आलेल्या लोकांच्या पत्रिका फार वाईट आहेत. हे तुमचे अतिथी ज्या घरात राहतील तिथले ऐश्वर नष्ट होईल. तेव्हा त्यांना लवकरच बाहेर काढा, तरच बरे होईल. त्यावर ते वृद्ध जोडपे म्हणाले, जन्मपत्रिकेत सूचित केल्याप्रमाणे त्यांना दारिद्र्य योग असेल, त्यांचा उपयोग कसा करावा हेही शास्त्रात लिहिले असेल. त्याप्रमाणे जी काही पूजा व्रत करायचे असेल ते करा, कितीही खर्च झाला तरी चालेल.
सर्व जग देवतांच्या अधीन असते. सर्व देवता मंत्राधीन असतात. मंत्र ब्राह्मणाधीन असतात. तुम्ही सद्ब्राह्मण आहात, तुम्हीच आमच्या देवता आहात. ज्योतिषाला पूजाव्रत करावेच लागले, दुसरा पर्याय नव्हता. बेटा शंकर भटा, पिकांसाठी पावसाची गरज असते. पाऊस यज्ञांमुळे पडतो. यज्ञ कर्मातून जगते. समस्त कर्माचे मूळ वेद आहेत. मानवाने यज्ञ करून देवतांची आराधना करावी व देवतांनी माणसाचे कल्याण करावे. अशा प्रकारे मानव व देव परस्परावलंबी आहेत. आपल्याकडे देवयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ, पितृयज्ञ व ब्रह्मयज्ञ असे पाच यज्ञ आहेत. श्रीपादांच्या लीला खरोखरच मोठ्या अद्भुत असतात. वृद्ध दंपतीच्या पैशाने ब्राह्मणाकडून सर्व मंगलसिद्धी प्राप्तीसाठी यज्ञ केला गेला. खरे तर आमच्या पत्रिकेत असा काही दोषच नव्हता, पण या वृ या वृद्ध दंपतीमुळे आम्हाला हा परमपवित्र यज्ञ बघण्यास मिळाला. देवतांना जितके द्यावे त्याने देणाऱ्याची वृद्धीच होत असते. तात्पर्य. श्रोते हो, श्रीपाद प्रभूंच्या अनेक कथा आपण ऐकल्या. त्यांच्या लीला अगाध आहेत. श्रीपाद प्रभूंनी अनेकांना त्यांना शरण आलेल्या आपल्या भक्तांना त्यांच्या अडचणीतून, संकटातून तारून नेले. पुढे येणारी संकटे प्रभूंना समजतात, ते ते आधीच नष्ट करतात. अनेक भक्तांचे प्रारब्ध मिटवून टाकली. अशा श्रीपाद प्रभूंना आपण सर्वांनी वंदन करूया व त्रिवार नमस्कार करूया. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्रोते हो, आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.